महाराष्ट्रात एकंदरीत चित्र कसं होतं? महाराष्ट्रात चार शाही राज्य करत होत्या. एकमेव हिंदू राजा राज्य करत होता, ते म्हणजे विजयनगर. ॲज अ जहांगीर म्हणून काम करत होते आदिलशहाच्या अंडर. त्यांचं नाव म्हणजे शहाजी राजे भोसले. मध्य आशियामध्ये ॲज अ वेश्या म्हणून सेल करायचे. ह्या सगळ्या लोक त्रासलेली होते. शहाजीराजे भोसले हे कर्नाटकात ॲज अ जहांगीर म्हणून काम करत होते. शिवनेरीवरती त्यांच्या लहान मुलाचा जन्म झाला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इथे या काळात झाला. शहनशाह आणि त्यांचा मुलगा औरंगजेब यांना खबरही नव्हती की त्यांचा हा घमंड, त्यांचे हे आक्रमण तोडण्यासाठी कोणीतरी सूर्यपुत्र म्हणजे शिवाजी महाराज जन्माला आले होते. एक मराठीमध्ये इतिहासकार होते नरहर कुरुंदकर, यांनी असं लिहून ठेवलंय की if you want to know about Shivaji Maharaj, then you must know about their enemies. तुम्ही आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती बऱ्याच लोकांच्याकडून, बऱ्याच इतिहासकारांच्याकडून इतिहास वेगवेगळ्या पद्धतीने ऐकलेला असणार आहे. याच पद्धतीनं इंग्लिश ऑथर म्हणजे जे नॉन महाराष्ट्र किंवा भारताच्या बाहेरचे जे रायटर ऑथर आहेत, त्यांनी बऱ्याच पद्धतीनं आजपर्यंत शिवाजी महाराजांचा इतिहास इंग्लिशमधून जगासमोर आणला. जगामध्ये पहिल्यांदाच एका मराठी व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा इंग्लिशमध्ये बुक लिहून मांडला. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज बऱ्याच लोकांच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल किंवा त्या काळच्या मावळ्यांच्या बद्दलचा इतिहास अजूनही काही काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं मांडला जातो. आणि ज्या वेळेस नॉन महाराष्ट्रीयन व्यक्ती महाराष्ट्रात येतो किंवा एखादा फॉरेनचा व्यक्ती महाराष्ट्रात येतो आणि महाराजांचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस हा इतिहास वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितला जातो आणि तो समोरच्या व्यक्तीपर्यंत कंप्लीट पोहोचत नाही. त्यामुळे मेधा भास्करन यांनी पहिल्यांदा अशा ज्या मराठी व्यक्ती आहेत ज्यांनी हा कंप्लीट इतिहास इंग्लिशमधून जगाच्या समोर मांडला. हे बुक कम्प्लिटली आज वर्ल्ड फेमस झालेलं आहे. याचा एक पॉडकास्ट इतका फेमस झाला आणि तो जगासमोर पडल्यानंतर ना शिवाजी महाराजांच्या बद्दल जाणून घेण्याची इच्छा एवढी जागृत झाली. ते बुक आणि तो पॉडकास्ट हा इंग्लिशमधून बनवला गेलेला, त्यामुळे तो मराठी माणसापर्यंत पोहोचू शकला नाही. म्हणून आज मी त्या पॉडकास्ट आणि त्या पुस्तकातल्या इतिहासावरती हा कंप्लीट सिरीज बघतोय. कदाचित ही शिवाजी महाराजांच्या वरती सिरीज जरा मोठी होऊ शकते, हा व्हिडिओही मोठा होऊ शकतो. जर तुम्हाला खरंच जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा, बघा, कारण व्हिडिओ निम्म्यातून बघणे आणि निम्म्यातून सोडून देणे, कोणतंही अर्धवट माहिती घेणं हे घातक होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ जर बघायचाच असेल तर शेवटपर्यंत बघा.
जर तुम्हाला आत्ता वेळ नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ इथेच सोडा आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही नंतर तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेत तुम्ही बघा. मी आहे दीपक झेंडे आणि मेधा भास्कर मॅडमनी 20 वर्षाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती केलेला अभ्यास आणि इतिहासकारांनी लिहिलेल्या सगळा इतिहास आणि सगळ्या स्टोरी जोडून त्यांनी एक बुक बनवलं, ते म्हणजे चॅलेंजिंग डेस्टिनी, जे शिवाजी महाराजांच्या वरती छापलं गेलं. तर ह्या पार्टमध्ये आपण बघणार आहे की जहागीरदार आणि मनसबदार या काही गोष्टी होत्या. दुसरा पार्ट आपण बघणार आहे की शिवरायांच्या जन्माच्या अगोदर महाराष्ट्रात एकंदरीत चित्र कसं होतं, कोण राज्य करत होतं आणि काय कंडिशन होती. तिसरा पॉईंट हा बघणार आहे की शिवरायांचा जन्म आणि त्यावेळची काय कंडिशन होती. आणि चौथा एक पॉईंट आपण बघणार आहे तो म्हणजे शहाजहान आणि त्याचा मुलगा म्हणजे औरंगजेब जो नंतर झाला शहाजहान नंतर, त्यांची स्टोरी. चला तर मग सुरू करूया छत्रपती शिवाजी महाराज उगवता सूर्य या सिरीजच्या पहिल्या पार्टला. आपल्या विषयाला सुरुवात करायच्या अगोदर एक साधा सिंपल प्रश्न आहे, जर तुम्हाला त्याचं उत्तर माहिती असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ पॉज करून नक्कीच सांगा. प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज कधी म्हणतात आणि शिवराय कधी म्हणतात? याचं उत्तरही मेधा मॅमने दिलेलं आहे. ते म्हणजे की ज्या वेळेस इतिहासकार छत्रपती शिवाजी महाराज बऱ्याच वेळा उल्लेख करत असतात त्यावेळेस एकाच वाक्यामध्ये आपल्याला महाराजांच्या विषयी 2-3 वेळा नाव घ्यायचं असतं. त्या कंडिशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असं प्रत्येक वेळी बोलण्याच्या ऐवजी आपण शिवराय हा शब्द वापरतो. शिवरायचा अर्थ होतो राय म्हणजे राजा आणि याचबरोबर आपण शिव राजा म्हणजे शिवराय म्हणून शिवाजी महाराजांना उद्देशतात, त्यांच्या रिस्पेक्टने शिवराय असं म्हणतात. याच्यावरती आणखीन एक मजेदार किस्सा आहे, तो म्हणजे जर तुम्हाला खान सर माहीत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघितला असेल की खान सर सांगत आहेत की नॉर्थ साईडला म्हणजे दिल्ली, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा या साईडला जी हा शब्द एखाद्याच्या रिस्पेक्टने वापरला जातो, जसं की गांधीजी, नेताजी. पण महाराष्ट्रात जी या शब्दाला ॲक्च्युली तेवढ्या रिस्पेक्टने बघितलं नाही जात. म्हणजे एखादं जर नॉन महाराष्ट्रीयन महाराष्ट्रात येत असेल आणि त्याने जर शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी असं एकेरी उच्चाराने केलं तर आपल्याला त्याचा राग येतो, कारण आपण विचार करतो की समोरचा हा शिवाजी महाराजांना रिस्पेक्ट देत नाहीये.
पण त्यांच्या व्ह्यूने जर बघितला तर ते लोक नावाच्या पुढं जी लावणं म्हणजे एखाद्याला रिस्पेक्ट देणं असा विचार करतात. तर खान सरांनी हा त्यांच्या एका व्हिडिओमधून सगळ्यांना सांगितलं की जर तुम्ही महाराष्ट्रात जात असाल, नॉन महाराष्ट्रीयन व्यक्ती जर महाराष्ट्रात जात असेल तर तुम्ही कधीही छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या एकेरी नावाने उल्लेख करू शकत नाही. तुम्हाला कंप्लीट छत्रपती शिवाजी महाराज असंच नाव घ्यायला लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या पॉइंटला, ते म्हणजे जहागीरदार आणि मनसबदार कोण होते. हा प्रश्न आहे 6वी 7वी 8वीच्या पुस्तकातला, कदाचित इतिहासामध्ये हा प्रश्न वारंवार विचारला जायचा, जहागीरदार कोण होते, मनसबदार कोण होते. तर जहागीरदार हे राजाच्या अंडर काम करायचे. जहागीरदारांना थोडक्यात जमीन दिली जायची, म्हणजे जिल्हा वाईज, आजच्या जिल्हा वाईज जशी जमीन दिली जाते तशी जहागीरदाराच्या अंडर ही जमीन असायची. जमीन कल्टिवेशनमध्ये तो जहागीर आणायचा शेतकऱ्यांच्या मदतीतून आणि तो त्याचा शेतसारा गोळा करून शासनाला म्हणजे राजाला पाठवत असे. याचं सगळ्यांचं नियोजन जहागीरदार करत असे. जहागीरदाराचं आणखीन एक काम होतं, ते म्हणजे फोर्स तयार करणे. फोर्स म्हणजे जी युद्धासाठी किंवा आक्रमण झालं तर त्यासाठी ते तयार असतील युद्धामध्ये उतरायला, त्यांच्याबरोबर लढायला. मेधा भास्कर मॅडमनी त्यांच्या बुकमध्ये जहागीरदाराची डेफिनेशन असे दिली आहे की Jahagirdar is a person who is a warrior and the land granted to him from king for cultivation. Basically याचा अर्थ हा होतो की जहागीरदार एक वॉरियर किंवा योद्धा असे, ज्याच्याकडे की राजा जमीन देई की तो शेती गोळा करून शेतीमधून थोडक्यात पैसा गोळा करून तो राजाला वरती पाठवत असे. तर दुसरा एक प्रश्न येतो की मनसबदारी काय होती. मनसबदारी पण शक्यतो जहागीरदारासारखीच एक पोस्ट होती, पण ही मुघलांच्या काळात मुघलांच्या अंडर जे जे लोक कामं करायची त्यांना मनसबदार म्हणायचे. जहागीरदार आणि मनसबदार दोन्हींचा अर्थ एकच होता, पण जहागीरदार मग कुणासाठी काम करायचं हा तुम्हाला एक प्रश्न पडत असेल. तर तुम्ही बऱ्याच वेळेला हे ऐकलं असाल की महाराष्ट्रात 4 वेगवेगळ्या शाही काम करत होत्या, म्हणजे राज्य करत होत्या. महाराष्ट्रात होती ती म्हणजे निजामशाही, त्यानंतर ना कर्नाटक साईडला आदिलशाही होती, कुतुबशाही होती, हैदराबाद, तेलंगणा, आंध्रा या साईडला कुतुबशाही होती. तर कन्याकुमारी साईडला या सगळ्यात खालच्या ज्या भारताच्या सगळ्यात ज्या खालच्या राज्य आहेत किंवा जे भाग आहेत यामध्ये एक आणखीन एक शाही होती, त्याला आपण विजयनगर म्हणून ओळखत होतो. ह्या 3 शाही होत्या, निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही. या मुस्लिम राजे राज्य करत होते, तर एकमेव हिंदू राजा राज्य करत होता ते म्हणजे विजयनगर. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळेस हा विजयनगरचा जो भाग होता, म्हणजे जो राजा राज्य करत होता, हा ऑलमोस्ट संपुष्टात आलेला. म्हणजे कंप्लीट भारतामध्ये तुम्ही पाहिला तर एकच राजा हिंदू जो राज्य करत होता सेपरेटली, मुघलांच्या अंडर नाही, तोही त्याच्या शेवटच्या घटका मोजत होता. आणि जे शाही कर्नाटकात काम करत होती, कर्नाटकावरती राज्य करत होती, ती म्हणजे आदिलशाही. आणि या आदिलशाहीच्या अंडर एक जहांगीर काम करायचे. या सगळ्या जहांगीरांना शक्यतो राजे असंच म्हणायचे. यात इंटरेस्टिंग गोष्ट एक आहे की जी कर्नाटक साईडला आदिलशाही आहे, त्या आदिलशाहीमध्ये एक मराठा राजेसकट ॲज अ जहांगीर म्हणून काम करत होते आदिलशहाच्या अंडर. त्यांचं नाव म्हणजे शहाजी राजे भोसले. शहाजी राजे भोसले हे सगळ्यात शूरवीर असे आदिलशहाचे जहांगीरदार होते. त्यांनी साऊथकडला म्हणजेच कर्नाटकच्या खालचा बराचसाच भाग आदिलशहाला मिळवून दिलेला. आपला दुसरा पॉईंट हा आहे की शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर हा भारत कसा होता किंवा हिंदुस्थान कसा होता, किंवा तुम्ही म्हणाल की जगाचा लक्ष भारतावरती जास्त का होतं, कारण दिल्लीचं तख्त हे संपूर्ण जगामध्ये फेमस होतं. इथे जर तुम्ही बघितलात भारत किंवा हिंदुस्थान म्हणून फेमस नव्हतं, तर दिल्लीचं तख्त जिथे बसून संपूर्ण हिंदुस्थान, संपूर्ण आशियावरती राज्य करता येत होतं, म्हणून इथं मुघलांनी आपला ठिय्या मांडलेला. यावेळी शहाजहान दिल्लीच्या तख्तावरती बसलेला आणि संपूर्ण भारतावरती, संपूर्ण आशियावरती राज्य करत होता. संपूर्ण राजपूत हे शहाजहानच्या अंडर काम करत होते. ह्या चार ज्या सेपरेट शाही काम करत होत्या, या शाहींचा सगळा टॅक्सेस ज्यावेळेस त्यांना त्यावेळेस त्यांना शेतसारा असं म्हणत होते, ते सुद्धा शहाजहानला म्हणजे दिल्लीला जाई. त्यामुळे दिल्लीचं तख्त हे सगळ्यात मोठं तख्त हे मानलं जात होतं. याच वेळेस महाराष्ट्रामध्ये काय कंडिशन होती किंवा गुजरात, राजस्थान या ठिकाणी काय कंडिशन होती, हे जे रजपूत होते तर शहाजहान त्यांना ऑर्डर द्यायचा की तुम्ही इथून उठा आणि पुढल्या देशात जाऊन तिथे आक्रमण करा, तो भाग जिंकून घेऊन या. असंच त्यांनी जयपाल सिंगला म्हणजे जे रजपूत होते त्यांनाही ऑर्डर देऊन काबूलपर्यंत शहाजहानने किंग जयपालच्या अंडर हे जिंकलेलं. पण अफगाणिस्तान आणि कझाकिस्तान, बलुचिस्तानकडून आक्रमण कंटिन्युअसली होत असल्यामुळे तो भाग सोडून जयपाल सिंग पाठीमागं आले. पण महाराष्ट्रामध्ये किंवा साऊथ साईडला अजूनही मुघलं जास्त राज्य करत नव्हते, इंटरफेअर करत नव्हते, कारण इथे या चार शाही काम करत होत्या, वेगवेगळे राजा वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होते. त्यामुळं मुघलं अजूनही साऊथ साईडला, महाराष्ट्रापासून अजून साऊथ साईडला उतरलेली नव्हती. जर तुम्हाला माहीत असेल की औरंगाबादला किरकी असं नाव होतं, जे नंतर औरंगजेबाने बदलून औरंगाबाद असं केलं. याची आपण स्टोरी ऐकणार आहे पुढं. पण यावेळेस शहेनशाह फक्त महाराष्ट्रात किंवा मध्य प्रदेशपर्यंत राज्य करत होता, ईस्ट कंप्लीट साईडला राज्य करत होता, जिथं आज बांगलादेश किंवा नागालँड, म्यानमारपर्यंत जो भाग जातो आणि संपूर्ण मध्य आशिया म्हणजे कझाकिस्तानपर्यंत. महाराष्ट्रामध्ये निजामशाही आणि आदिलशाही हे दोन्ही मिळून राज्य करत होती. ज्यावेळचा शेतसारा जो जायचा तो सगळा एकतर निजामांना जायचा किंवा कर्नाटकात आदिलशहाकडे जायचा. या दरम्यान सुद्धा मुघल यायचीत आणि आक्रमण करायचीत, इथल्या असणाऱ्या लोकल महिला मुलांना उचलून घेऊन जायचीत, मध्य आशियामध्ये ॲज अ वेश्या म्हणून सेल करायचे, लहान मुलांना घेऊन जाऊन त्यांच्या ताफ्यामध्ये नेऊन सामील करायचे, जेणेकरून त्यांचा युद्धासाठी उपयोग होईल. एवढा प्रदेश होता की कोणतीही शाही याच्यावरती निर्बंध घालू शकत नव्हती. मुघलांचा हा अत्याचार दिवसेंदिवस वाढतच होता. त्यातच गोव्यामध्ये पोर्तुगीज आलेले आहेत. पोर्तुगीज तुम्ही जर आजही गोव्या साईडला जर तुम्ही गेला तर तुम्हाला समजेल की तिथले प्रॉपरची लोकं ते निम्मे मराठी बोलतात आणि ते निम्मे इंग्लिश बोलतात, कारण ना त्यांची भाषा मराठी राहिली ना त्यांची भाषा मोडी लिपी म्हणजे एक मोडी भाषा होती जुनी मराठीमध्येच ती राहिली ना की इंग्लिश, ही सगळी भाषा मिळून इथे एक गोवन लँग्वेज म्हणून तयार झाली. तर ही का तयार झाली? कारण पोर्तुगीज हे गोव्यामध्ये आल्यानंतर ना त्यांनी गोव्यातील लोकांना कन्वर्ट होण्यासाठी फोर्स केलं, धर्मांतर करण्यासाठी फोर्स केलं. त्यासाठी कोणी नकार केला तर ते लोक त्यांना ब्रुटली, रुथलेस ठार मारायचेत किंवा त्यांच्यावरती अत्याचार करायचे. तिसरा पार्ट म्हणजे शिवरायांचा जन्म. आता तुम्ही विचार कराल की शिवरायांचा जन्म कधी झाला, तर हा साधारणतः अजूनही हा डिबेटेबल क्वेश्चन आहे की 1630 मध्ये कोणत्या वारी किंवा तारखेला झाला. या डिबेटमध्ये आपण नाही जात आहे. तर यामध्ये शिवरायांचा जन्म कोणत्या कंडिशनमध्ये झाला किंवा महाराष्ट्रामध्ये काय कंडिशन होती त्यावेळेस, मुघल आणि पोर्तुगीज दोन्हीकडून मराठी लोकांचा किंवा महाराष्ट्राचा छळ करत असताना निजाम आणि आदिलशाही ही गप होती. मुघल मात्र इथे येऊन आपल्यावरती म्हणजे मराठी किंवा महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी मराठी बोलणाऱ्या लोकांवरती अत्याचार करत होते. ज्यावेळी शिवरायांचा जन्म झाला त्यावेळेस मुघल महाराष्ट्रात येऊन आक्रमण करू लागली किंवा इथे येऊन उन्माद माजवू लागली. त्यांच्याकडे मुघले हे खूपच रुथलेस वॉर करायचेत, अत्याचार करायचेत. महाराष्ट्रात येऊन त्यांनी बऱ्याच लोकांना इथल्या कन्वर्ट व्हायला लावलं की धर्मांतर करायला लावलं. त्यानंतर ना जर तसं नाही केलं तर इथल्या महिलांना घेऊन ते पळून जायचेत, लहान मुलांना घेऊन जायचेत. त्याचबरोबर मुघलांच्या अंडर त्या काळात 8,000 मनसबदार काम करायचे. या 8,000 मनसबदारांच्या अंडर मिनिमम 2 लाख प्रत्येकाच्या अंडर हे युद्ध करणारी वॉरियर्स म्हणजे 2 लाख वॉरियर्स असायचे. हे सगळे येऊन महाराष्ट्रात उन्माद माजवायचे. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर हा मुघलांचा जर ताफा आला तर त्याचं एक तोंड हे पुढल्या 2-3 गावापुढं असे, तर त्याचं शेपूट 2-3 गावा पाठीमागं असे. मराठी लोक हे त्यांना बघूनच घाबरून जायचे. ते लोक जबरदस्ती धर्मांतर करायला व्हायचे. त्याचबरोबर जर नाही केलं तर ते त्यांची हत्या, तिथून लूट, जाळपोळ करायचे. त्याचबरोबर जर तुम्ही बघितला जर हे 2 लाख वॉरियर्स कशी असायचे, जर त्यावेळेस त्यांच्या काळात, मुघलांच्या काळात त्यांच्याकडे प्रॉपर युद्धातली हेल्मेट, तलवारी, शील्ड, अंगावरती घालण्यासाठी चिलखते हे सगळं त्यांच्याकडे ॲज अ वॉरियर म्हणून असायचं. तो 2 लाखांचा ताफा जर तुम्ही विचार केला की सुरुवातीला दरीखोऱ्यातून वाट काढणारे, झाडे तोडणारी लोकं, त्यानंतर ना रस्ता साफ करणारी लोकं, त्यानंतर ना उंट, हत्ती, घोडे, त्यानंतर त्यांच्याबरोबर येणारा तो बादशाह, युद्धाचं साहित्य आणि हे सगळं बघून मराठी लोकं घाबरून जायचेत आणि ते कन्वर्ट किंवा धर्मांतर करायला प्रवृत्त व्हायचे. असा हा महाराष्ट्रात मुघलांनी माजवलेला उन्माद, त्यातच निजामशाही, आदिलशाहीकडून न येणारी मदत, हे सगळं, ह्या सगळ्यांना मराठी लोकं किंवा महाराष्ट्रात राहणारी सगळी लोकं त्रासलेली होते. यातच आदिलशहाकडे शहाजीराजे भोसले हे कर्नाटकात ॲज अ जहांगीर म्हणून काम करत होते. त्यांच्याबरोबर त्यांचा मोठा मुलगा संभाजी होता आणि शिवनेरीवरती त्यांच्या लहान मुलाचा जन्म झाला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इथे या काळात झाला. शहनशाह आणि त्यांचा मुलगा औरंगजेब यांना खबरही नव्हती की त्यांचा हा घमंड, त्यांचे हे आक्रमण हे तोडण्यासाठी कोणीतरी सूर्यपुत्र म्हणजे शिवाजी महाराज जन्माला आले होते. तुम्हाला प्रश्न पडत असेल की ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यावेळेस औरंगजेब काय करत होता, म्हणजे औरंगजेबाचा जन्म अगोदर झालेला शिवाजी महाराजांच्या पेक्षा, तर औरंगजेबाची कंडिशन किंवा शहनशाहच्या अंडर असणारी त्याची ताकद केवढी होती. एक मराठीमध्ये इतिहासकार होते नरहर कुरुंदकर, यांनी असं लिहून ठेवलंय की if you want to know about Shivaji Maharaj then you must know about their enemies. म्हणजे जर शिवाजी महाराजांची महानता जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला नक्कीच शहनशाह आणि औरंगजेबाबद्दल माहिती करून घेणं गरजेचंच आहे.
तर चला आपल्या चौथ्या पॉईंटला वळूया, तो म्हणजे दिल्लीचं तख्त, शहेनशाह आणि औरंगजेब. दिल्लीच्या तख्तावरती राज्य करणाऱ्या शहेनशाहचं नाव होतं शहाजहान. ॲक्च्युली त्याला चार मुलं होती. पहिला म्हणजे मुराद, दुसरा म्हणजे औरंगजेब, तिसरा म्हणजे दाराशिकोह, चौथा म्हणजे शहाशुजा आणि पाचवी एक मुलगी होती, पाचवी म्हणजे मुलगी होती जहानारा म्हणून. तर तुम्ही विचार केला असेल, एवढ्या मोठ्या तख्तावर बसण्यासाठी शहेनशाह म्हणजे या मुघलांच्या अख्ख्या घरात शहाजहानने 38 जणांचा बळी घेतलेला तख्तावरती बसण्यासाठी. हीच कंडिशन या चार मुलांच्या वरतीही येणार होती हे सगळ्यांना माहीत होतं. सिंहासनावरती बसण्यासाठी नक्कीच या चार भावंडामध्ये एकमेकाला मारण्याशिवाय काहीही दुसरा पर्याय नव्हता, हे औरंगजेबानं ओळखलेलं होतं. शहाजहानचा सगळ्यात आवडता आणि लाडका मुलगा म्हणजे दाराशिकोह हा होता. शहाजहानने आपल्या चारही मुलांना वेगवेगळ्या भागात पाठवून दिलेलं आणि त्यांच्याकडे थोड्या जमिनी आणि पैसा दिलेला, का तर त्यांना स्वतःला प्रूफ करायला पाहिजे की ते दिल्लीच्या तख्तावरती बसण्यासाठी तयार आहेत किंवा नाहीत. शहाशुजाला त्यांनी वेस्ट बंगालला लावून दिलं, तर मुरादला गुजरातमध्ये, तर औरंगजेबला गुजरात आणि महाराष्ट्राच्या बाउंड. तर औरंगजेबाला सांगितलं की तू एकतर डेक्कनला जा नाहीतर काबूलला. तर या चौघांनाही थोडा थोडा पैसा दिला भले, पण दाराशिकोह हा शहाजहानने प्रत्येकाला थोडा पैसा आणि एरिया दिला, का तर तिथल्या जमिनी ते कल्टिवेट करून कसे उत्पन्न निर्माण करतात हे शहाजहानला बघायचं होतं आणि त्याच्यावरतीच तो डिसाईड करणार होता. पण त्याने दाराशिकोला कुठेही न जाऊन देता दिल्लीमध्येच थांबायला सांगितलं. या शहाजहानच्या चारही मुलांची चार वेगवेगळी वैशिष्ट्ये होती. पहिला म्हणजे मुराद. मुराद हा पक्का नशेडी, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की हा पक्का बेवडा होता, जो त्याला गुजरातमध्ये लावून दिलेलं. त्यानंतर येतो तो म्हणजे शहाशुजा. शहाशुजा हा शहाजहानचा फेल गेलेला मुलगा होता. तो म्हणजे तो वेश्याच्या आहारी जाऊन त्यानं आपलं आयुष्य बर्बाद करून घेतलेलं. शहाजहानने त्याला वेस्ट बेंगॉल म्हणजे आजच्या बांगलादेशच्या साईडला लावून दिलेलं. तिसरा म्हणजे औरंगजेब. औरंगजेबाला डेक्कन आणि काबूलला जायला सांगितलं. औरंगजेब कधी डेक्कनला जाई तर कधी काबूलला जाई, तर तिथे तो आक्रमण करे, त्यातून मिळणारा तो पैसा गोळा करत असे. असं या चौघांचंही रुटीन चालू होतं. औरंगजेबाला एवढा पैसाही दिलेला नव्हता की तो स्वतःची मिलिटरी फौज खडी करू शकेल किंवा विकत घेऊ शकेल, जेणेकरून तो शेजारच्या राष्ट्रावरती आक्रमण करून स्वतःची किंमत किंवा स्वतःकडे जास्त ताकद वाढवू शकेल. ज्या वेळेस औरंगजेब डेक्कनला आणि काबूलला जात होता त्यावेळेसच शिवाजी महाराजांचा जन्म हा महाराष्ट्रात झालेला. ज्यावेळेस शिवाजी महाराज हळूहळू मोठे होत होते, जिजाऊमातांच्या अंडर आणि दादाजी कोंडदेवांच्या अंडर हे प्रशिक्षण घेत होते, त्यावेळेस औरंगजेब हा शेजारच्या राष्ट्रावरती आक्रमण करत होता आणि स्वतःची फौज बळकट करत होता. दारा शिकोह हा शहेनशाह शहाजहानचा सर्वात लाडका मुलगा होता. सगळ्यांना वाटत होतं की बादशाह शहाजहान आपल्या लाडक्या मुलाला म्हणजे दारा शिकोहलाच त्याच्यानंतर दिल्लीच्या तख्तावरती बसवणार असं सगळ्यांना वाटत होतं. पण शहाजहानचं लक्ष औरंगजेबकडेही होतं. पुढे एक प्रश्न येतोय की यानंतर पुढे जाऊन शहाजहान आणि औरंगजेब या दोघांच्या मध्ये ताणतणाव का निर्माण झाला? तर बेसिकली जे शहाजहान या सगळ्यांना पैसा आणि जमिनी आणि एरिया दिलेला होता त्याच्यामधून या चौघांनाही कल्टिवेशन करून उत्पन्न निर्माण करून शेतीमधून शेती सारा गोळा करून तो दिल्लीला पाठवायचा असे शहाजहानकडे. त्याच्यानंतर शहाजहानकडून त्याच्यापैकी एक 20% रक्कम ही रिटर्न त्यांच्या चारी मुलांच्याकडे जात असे. पण औरंगजेबाकडून येणारी रक्कम ही कमी येत होती. पण शहाजहानला इथं डाऊट आला की औरंगजेब हा आपल्याशी काहीतरी म्हणजे त्याचा स्वतःचा मुलगा त्याच्याशी काहीतरी फसवणूक किंवा दगाफटका करतोय. तो सगळा पैसा सगळा इन्कम तो दिल्लीला पाठवत नाही, तर तो मध्येच तो गहाळ करतोय. याच्यामुळे औरंगजेब आणि शहाजहान यांच्यामध्ये दोघांच्या मध्ये ताणतणाव निर्माण झालेला. पण या सगळ्यांच्या मध्ये औरंगजेबाकडे एक्सपिरियन्स आलेला तो म्हणजे परराष्ट्रावरती जाऊन आक्रमण करणे, तिथून पैसा लुटून घेऊन येणे. या सगळ्यामुळे औरंगजेबाची कंडिशन वेल्दिएस्ट कंडिशन म्हणजे सदृढ पैसा, एवढा त्याने पैसा कमवलेला, लूटपाट करून आक्रमणे करून सत्ता मिळवलेली, जमिनी मिळवलेल्यात, हे शहाजहानला माहिती नव्हतं. शहाजहानच्या उतरत्या काळात म्हणजे शहाजहान ज्या वेळेस त्याच्या आखरी घटका मोजत होता त्यावेळेस कंप्लीट भारतामध्ये कंप्लीट मुघलांच्या अंडर एक अशी अफवा पसरली की दिल्लीचा पुढला तख्त हा याच्यावरती दारा शिकोह म्हणजे शहाजहानचा हा लाडका मुलगा बसणार. हे ऐकून औरंगजेब खवळला. औरंगजेबाने एक युक्ती आखली. औरंगजेबाने त्याचा गुजरातमध्ये जो एक मोठा भाऊ होता मुराद म्हणून, त्याला पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये असं मेन्शन केले की आता शहाजहान नंतर तख्तावरती दारा शिकोह बसणार आहे. पण मला वाटतंय की याचा खरा हकदार मुराद तूच आहेस, कारण दाराशिकोह हा हिंदू पंडितांच्या नादाला लागून हिंदूमध्ये कन्वर्ट होण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपल्या धर्माबद्दल आपल्याला जे राजकीय सिक्रेट्स आहेत ते तो हिंदू पंडितांना देतोय, त्यामुळे आपल्या राज्यावरती याचा परिणाम होतोय. तर दाराशिकोला नाही तर मुराद तुला या तख्तावरती बसायला हवं. मी आपल्या धर्माचा प्रसार करणार आहे आणि दाराशिकोह जर बसला तर तो आपले सिक्रेट सगळे हिंदू पंडितांना म्हणजे त्याच्या तो मित्रांना देईल आणि आपलं राष्ट्र नष्ट होईल. काहीतरी हालचाल केली पाहिजे. मुरादनं हे सगळं औरंगजेबाचं ऐकलं आणि मुराद आणि औरंगजेब या दोघांनी एकत्र येऊन दिल्लीवरती आक्रमण करायचं ठरवलं. हे शहाजहानला समजलं. शहाजहान त्याच्या शेवटच्या घटका मोजत होता. त्यावेळेस दिल्लीतून शहाजहानने दिल्लीतून एक राजपुतांचा राजा जो त्याच्या अंडर काम करत होता, जसवंत सिंग, पाठवून दिलं की या दोघांशी युद्ध करून यांना इथेच थांबवायला. जसवंत सिंगने मुराद आणि औरंगजेब या दोघांच्या वरती चाल करून आक्रमण केलं, जे आजचं उज्जैन म्हणजे महाकाल मंदिर जिथे आहे तिथे ही लढाई झाली. पण या लढाईमध्ये औरंगजेब आणि मुरादच्या सैनिकांनी जसवंत सिंगच्या या सगळ्या सैनिकांना, राजपूतांना इथे ठार केलं आणि औरंगजेब आणि मुराद दिल्लीकडे निघून गेले. दाराशिकोला युद्धाबद्दल काहीही माहीत नव्हतं. त्यानं माघार घेतली आणि तो आग्र्याच्या साईडला जाऊन लपून बसला. तोपर्यंत मुराद आणि औरंगजेबाची फौज दिल्लीला पोहोचली आणि आग्र्यापाशी लपून बसलेल्या या दाराशिकोने 3 दिवस विचार केला की करायचं काय. उन्हामध्ये युद्ध करून आलेली मुराद आणि औरंगजेबाची फौज कम्प्लिटली तयार झाली दाराशिकोच्या शहाजहानच्या जहागीरासोबत लढण्यासाठी. ते औरंगजेबाने जगातील सगळ्यात पहिल्यांदा धर्माचा वापर केला ॲज अ युद्ध जिंकण्यासाठी. त्याने या 3 दिवसामध्ये संपूर्ण जहांगीरदारांना तयार केलं की आपण आपल्या धर्मासाठी लढतो आहोत आणि आपल्याला आपला जर धर्म वाचवायचा असेल तर आज आपल्याला दाराशिकोच्या अगेन्स्ट उभा राहायला पाहिजे. त्यामुळे सगळी मिलिटरी फौज, जहांगीर हे सगळे शहाजहानकडून औरंगजेबाच्या बाजूने जाऊन जोडले गेले. इथे बेसिकली दाराशिको जो शहाजहानचा लाडका मुलगा होता, तो ॲक्च्युली बेसिकली त्याला हिंदूबद्दल जादा प्रेम होतं, त्याला हिंदूंच्या धर्माबद्दल, ग्रंथांबद्दल जादा आकर्षण होतं, म्हणून तो हिंदूबद्दल, हिंदू आणि मुस्लिमांच्या एकत्रित येण्याबद्दल पुस्तकं लिहित होता, ग्रंथ लिहित होता. हे औरंगजेब आणि कोणत्याही जहागीरदाराला हे आवडत नसे. त्यामुळे सगळेच्या सगळे औरंगजेबाकडे सगळेच्या सगळे जहांगीर आणि सगळी मिलिटरी फौज ही औरंगजेबाकडे गेली. तर दाराशिकोह हा तिथून आग्र्याहून पळून बुलन पास, जे बलुचिस्तानमध्ये एक स्थान आहे, तिथे जाऊन लपून बसला. औरंगजेबाने ऑलरेडी जसवंत सिंगला उज्जैनच्या युद्धामध्ये हरवून त्याला आपल्या बाजूने बनवलेलं. त्याने जसवंत सिंगला सांगितलं की दाराशिकोला घेऊन रिटर्न यायचं आहे. जसवंत सिंगने दाराशिकोला बलुचिस्तानवरून घेऊन आला. औरंगजेबाने दाराशिकोवरती आरोप लावले की तो हिंदूंचा प्रचार करतोय, हिंदू धर्माचा प्रचार करतोय आणि मुस्लिम धर्माचा विरोध करतोय. दाराशिकोनं एक बुक लिहिलेलं, ते म्हणजे मीटिंग्स ऑफ टू ओशन्स, म्हणजे हिंदू आणि मुस्लिमांचा एकत्रित येण्यावरती त्याने एक बुक लिहिलेलं. पुस्तकावरती त्याने आरोप करत औरंगजेबाने त्याच्या भावाला म्हणजे दाराशिकोचं मुंडकं त्याच्या शरीरापासून वेगळं करण्याची शिक्षा दिली. दाराशिकोच्या मृत्यूनंतर शहाजहानला आणखीन एक मुलगा होता, तो म्हणजे शहाशुजा. औरंगजेबाने शहाशुजाला पळवून वेस्ट बेंगॉल म्हणजे आज बांगलादेशच्या पलीकडे पळवून लावून दिलं. त्यावेळेस असं मानलं जात होतं की त्या तिथे त्या एरियामध्ये कॅनिमल राहत होते. कॅनिमल म्हणजे बेसिकली काय होतं, एका प्रकारची लोकं होती जी लोकं दुसऱ्या लोकांना कापून जिवंत खात असे. शहाशुजाच्या मृत्यूचं गूढ आजही कोणत्या इतिहासकाराने किंवा कोणत्याही स्टोरीमध्ये भेटलेलं नाही आहे. म्हणून असंच कन्सिडर केलं जातं की त्याला कॅनिमल, त्याच्या पत्नी, त्याच्या मुलांना किंवा त्याच्या कंप्लीट फॅमिलीला कॅनिमलने मारून टाकलं किंवा खाऊन टाकलं. छत्रपती शिवाजी महाराज उगवता सूर्य या सिरीजचा हा पहिला पार्ट होता. तर या पार्टमध्ये आपण बघितलं की शिवाजी महाराजांचा जन्म, शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर कसा होता महाराष्ट्र, कंप्लीट भारत, त्यानंतर औरंगजेबाने कसा तख्तावरती जाऊन बसला. सिरीजच्या पुढल्या पार्टमध्ये आपण बघणार आहे की शिवाजी महाराज कसे छत्रपती शिवाजी महाराज झाले आणि महान बनले. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.